नमस्कार, मी मेघराज गवारे, क्रांती न्यूजचा संपादक. आपण मांजरीच्या मुंढवा भागामध्ये, केशवनगर भागामध्ये आज इलेक्शन चालू आहे आणि इलेक्शनच्या वातावरणामध्ये भरपूर पक्ष आपल्या आपल्या पद्धतीने इलेक्शनचे वोटर्स घेऊन त्यांना घेऊन येताना दिसतात आणि वोटर पण लोकशाहीचा सन्मान करताना दिसतात. मांजरी भागामध्ये मी दादा, काय सांगाल, वातावरण कसं?
महाराष्ट्र विधानसभेचं आज विधानसभेच्या साठी मतदान होत आहे. आता आपण हडपसर मतदारसंघातील केशवनगर येथे उभे आहोत. खरं तर आज लोकसभेच्या तुलनेमध्ये या विधानसभेसाठी अभूतपूर्व उत्साहामध्ये मतदान होत असताना आपण सर्वजण पाहत आहात. ही गर्दी आहे बूथच्या बाहेर आणि लोक या ठिकाणी स्लिपा घेण्यासाठी उभे आहेत आणि लोकांचा लोकांना मतदान करण्यासाठी अतिशय उत्सुक आहेत. लोकशाहीचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी सन्मान होतोय असं म्हणायला हरकत नाही आणि निश्चितपणाने मला खात्री आहे की यापूर्वीच्या काळामध्ये जी उदासीनता मतदारांमध्ये दिसत होती त्या त्या उदासीनतेमुळं मतदानाचा टक्का कमी होत होता आणि पर्यायाने त्याचा परिणाम काही प परिसरातील सामाजिक समीकरणं असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्याच्यामुळं मतदानावर होत होता. मागच्या काळामध्ये विरोधकांनी काही फेक नरेटिव्ह सेट केले असतील, त्याच्यामुळं काही आमच्या दलित बांधवांमध्ये गैरसमज पसरून त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये उदासीनता आली होती मतदानासंदर्भात, परंतु आता आमचा तो दलित बांधव सगळा आमच्या विचारांशी जोडला गेलेला आहे आणि या स या विधानसभेच्या मतदानासाठी सगळेजण महायुतीला ताकदीने हे करतायत. माझ्यासोबत आता आमचे पंचायत समितीचे माजी सदस्य जितीनदादा कांबळे आहेत, या मतदारसंघाचे आर पी आयचे अध्यक्ष महादेवराव दंदे आहेत आणि असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी उभे आहेत. आम्ही सर्वजण सकाळपासून मतदारांना आवाहन करतोय, ठिकठिकाणी जाऊन मतदान करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करतोय आणि अशा प्रकारे खूप चांगल्या वातावरणामध्ये हे मतदान पार पाडतंय. खेळीमेळीच्या वातावरणात कुठेही अनुचित प्रकार आपण सकाळपासून पाहिला असेल की पोलीस यंत्रणा सुसज्ज आहे, निवडणूक यंत्रणा विभागाची यंत्रणा सुसज्ज आहे, ते त्यांचं काम करत आहेत आणि अगदी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात चांगल्या प्रकारे या ठिकाणी मतदान होत आहे. आम्हाला खात्री आहे की भविष्य म्हणजे आज संध्याकाळी ज्या वेळेला मतदानाची टक्केवारी हातात येईल आणि या लोकसभेपेक्षा जर चार पाच टक्क्यांनी जरी मतदान वाढलेलं असेल तरी हा जो वाढलेला टक्का आहे तो आमच्या महायुतीच्या साठी अतिशय पोषक असणार आहे आणि निश्चितपणाने आम्हा सर्व पुणे शहर असेल किंवा आमच्या मतदार हडपसर मतदारसंघ असेल तर इतर भागामध्ये जो वाढलेला टक्का आहे तो निश्चितपणाने आमच्यासाठी फायदेशीर राहील.
जे मागच्या वेळेस फेक नेरेटिव्ह त्यांनी केला होता तो फेक नेरेटिव्ह आता काम करत नाही असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, खरंच आपण जर पाहिलं की ह्या इलेक्शनमध्ये लोकांनी जे गेल्या वेळेस फेक निगेटिव्ह झालं होतं तर त्याची त्यांनी म्हणजे बऱ्यापैकी लोकांना ते कळालं की हे सरकार म्हणजे कसं फेक न्यूज करत आहे. तर आपण पाहिलं की आज सकाळपासूनच लोकांनी एवढी हे इलेक्शन हातामध्ये घेतली की सकाळी पावणे सात वाजल्यापासून लोकांच्या रांगा होत्या आणि खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी. गेल्या वेळेस पन्नास एकावन्न टक्के मतदान झालं, पण आमचं आत्ताचं स्थिती पाहून पाच पाच ते सहा टक्के वाढण्याचा आहे चान्सेस, म्हणजे पंचावन्न छप्पन टक्के या ठिकाणी मतदान होण्याचं चान्सेस आहे. आज म्हणजे पाहता की सोसायटीतलेही लोक या ठिकाणी चांगला प्रतिसाद देत आहे, कारण की जे आमच्या इथं ज्या शाळांमध्ये व्यवस्था झाली मतदानाची, ती मतदानाची व्यवस्था ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी लक्ष देऊन या ठिकाणी व्यवस्थित कुणालाही कुठली कमतरता न भासता लोकांना येणाऱ्यांना सर्वांना रिक्षाची सोय केलेली आहे. जे वयस्कर लोक आहेत, जे अपंग लोक आहेत, त्यांच्यासाठी आम्ही त्यांना घरी जाऊन प्रोत्साहन करत आहोत. आणि या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की केशवनगर भाग असेल, या भागात मतदानाचा छानसा असा परिणाम दिसत आहे. धन्यवाद.
मुळात ही जी गर्दी आहे, तुम्ही इथले स्थानिक आहात, ही गर्दी तुमच्या चेहऱ्याकडे बघून निर्माण होते का?
हो, नक्कीच. या ठिकाणी आमचे जे स्थानिक कार्यकर्ते आहेत ते समाजामध्ये जाऊन त्यांनी जे तळागाळात कामं केलेले आहेत, आतला जे जे कामं केलेले आहेत ते कामांकडे बघून या ठिकाणी मतदान परिवर्तन होणार आहे.
आरपीआयच्या आपल्याकडे आहेत. दादा, काय सांगाल, आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी जनता या इलेक्शनमध्ये उत्सुक आहे असं मला वाटतं.
आंबेडकरी जनता म्हणजे मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा हडपसर मतदारसंघाचा अध्यक्ष आहे आणि आम्ही एवढं उत्साहाने काम केलेलं आहे आमच्या समाजाने. कारण मागच्या वेळेस या सरकारने म्हणजे महाविकास आघाडीने आमचा अपप्रचार केला होता की बा संविधान बदलणार, आमचं म्हणजे आरक्षण बंद होणार, असा अपप्रचार केला होता. पण त्या अपप्रचाराला बळी न पडता आमचा सर्व हडपसर मतदारसंघ आरपीआयच्या वतीने म्हणजे जेवढा आमचा समाज एस सी समाज हा सर्व म्हणजे रस्त्यावर उतरलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, महायुतीने अजून एक असं मोठं काम केलेलं आहे की महिलांना जे पंधराशे रुपयाचं म्हणजे लाडकी बहीण योजना, त्या लाडकी बहीण योजनेमुळे आज महिला एवढं उत्स्फूर्त प- प- पद्धतीने म्हणजे आज म्हणजे मतदानासाठी आलेले आहे, खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत महिला. आणि म्हणजे म्हणजे मी निवडणूक आयोग आयोगाचं असं अभिनंदन करतो की पहिले काय व्हायचं आपलं ते कधी सोमवारी निवडणुकाचा टाइम घ्यायचा, कधी शुक्रवारी घ्यायचा, आणि हा सुट्टीचा टाइम बघून लोक काय करायचे, फिरायला जायचं. पण निवडणूक आयोगाने आता जो म्हणजे मतदार टप्पा घेतला बुधवार, तर या लोकांना म्हणजे कोणाला गॅप मिळत नाही. त्याच्यामुळे आता म्हणजे प्रतिसाद असा मिळायला लागला की सोसायट्यामधून इकडून तिकडून मोठ्या प्रमाणात लोक आता उतरून म्हणजे मतदान करायला लागले.
बरोबर, ठीक आहे. आपण बघत होतो क्रांती न्यूज आणि मगरपट्टा या भागातून देखील आपण कव्हरेज करणार आहे. आता आपण बघितलं केशवनगर. नमस्कार, मी मेघराज गौरे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.